गरीब कुटुंबियांना बेघर करू नका, अन्यथा उग्र उपोषण करू. हानीफ भाई पठाण, श्रीरामपूर. वडाळा पाटबंधारे उप विभाग श्रीरामपूर यांच्या अंतर्गत येणारे श्रीरामपूर शहरातील कॅनॉलचे हद्दीत गरीब कुटुंबातील लोक नागरिक झोपडी घर बांधून राहतात असताना आपण त्याची घर पाडू नका, त्यांना बेघर करू नका. शहरातील कॅनॉलच्या कडेलाच बनविलेल्या अनाधिकृत कचारकुड्या व या कुंड्यांमध्ये म्हशीचे शेण, सांडपाणी, इतर घाण टाकतात. म्हशीचे गोठावाले, घाण कचरा टाकणारे यांच्यावर कठोर कारवाई करा, अशी मागणी भारतीय लहुजी सेनाचे वतीने उप अभियंता साहेब, वडाळा पाटबंधारे उप विभाग श्रीरामपूर यांना देण्यात आले. सदर निवेदन अमोल आटरे, SDC यांना देण्यात आले आहे. सर्व मागणी पूर्ण न झाल्यास भारतीय लहुजी सेना पूर्ण ताकदीने नागरिक कार्यकर्ते घेऊन आंदोलन उपोषण करू, असा इशारा भारतीय लहुजी सेनाचे राष्ट्रीय सचिव हानीफ भाई पठाण यांनी दिला आहे. सदर निवेदन देण्यासाठी भारतीय लहुजी सेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, राष्ट्रीय सचिव हानीफ भाई पठाण, जिल्हा प्रमुख रज्जाक भाई शेख, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख रईस शेख, तालुका प्रमुख रमजान शेख, बाळासाहेब त्रिभुवन, रमेश पोपटिया, आलोक थोरात आदी कार्यकर्ता उपस्थित होते. मराठी समाचार न्यूज 24 साठी श्रीरामपूर जिल्हा प्रतिनिधी नंदकुमार बगाडे.
मी बाळासाहेब बागुल, भारतीय लोकसेना राष्ट्रीय अध्यक्ष. आज आम्ही श्रीरामपूर पाटबंधारे ऑफिस येथील प्रत्यक्ष हजर होऊन आम्ही सर्व भारतीय लोकसेना कार्यकर्ते यांनी आम्ही निवेदन दिलेलं आहे की या पाटाच्या कडाला सर्वपणे जे कचरा पडतो, काही म्हशी गोटे येते, काही शेण पडतं, काही अत्यंत घाण पदार्थ त्या पाटामध्ये टाकलेले, काही कुत्रे अटकून राहतात. आता स्वच्छता खराब पाणी सगळं तर हे लोकांना दोन तलाव येते, श्रीरामपूर शहरामध्ये तलाव आहे आणि एक शिरगातेमध्ये तलाव आहे. दोन्ही तलावात अत्यंत दूषित पाणी जातं. त्या पाण्यामुळे लोकांना त्रास होतोय, आजारी पडतात. तेव्हा आम्ही निवेदन दिले आहे की या निवेदनाची दखल घेऊन स्वच्छता पाणी लोकांना प्यायला मिळावा, पाट स्वच्छ करण्यात यावा, ही आमची मागणी. आमच्या मागणीकडे शासनाला लक्ष द्यावा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी हनीफ भाई पठाण, भारतीय जनता राष्ट्रीय सचिव. माझं म्हणणं आहे, हे जे श्रीरामपूरमध्ये श्रीरामपूरमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, अतिक्रमण करायचं काम चालू आहे. तर माझं म्हणणं आहे की आपण जो लोक जो पाटाशी जे लोक राहतात त्यांना घराचे बेघर त्यांना करायला नाही पाहिजे. मग त्यांना त्यांना तुम्ही तुम्ही सल्ला द्या त्यांना त्या ठिकाणी का त्यांचे घर त्यांनी किती पट्ट्यांमध्ये किती बांधायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी का मागं सुद्धा मी सुद्धा आंदोलन केलं होतं वार्ड नंबर 2मध्ये. त्या ठिकाणी काही 50-50 लोकांनी अतिक्रमण केले, म्हणजे पाणी संदर्भ सोडलेलं आहे.
अशा लोकांना सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. ते ठिकाणी सिटी कॅमेरे बसायला पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे की हे ठिकाणी कायदा आहे, ते लोक करत असेल तर ह्याला कायद्याने त्यांनी हे करायला पाहिजे. तसंच हे आता तो सध्याला पाटामध्ये किती घाण झालेली आहे. फक्त वार्ड नंबर 2च्या पाटापाशी नाही, वार्ड नंबर तिकडे 6मध्ये पाट पलीकडचं तिथं सुद्धा खूप घाण आहे. आता ते कचरी म्हणजे पाट आहे, म्हणजे जुना तालुका पोलीस स्टेशन त्या ठिकाणी ते पाट आहे, त्या ठिकाणी इतकी घाण आहे का मोठे मोठे काट्या पडलेले. मी त्याच्यावर छायापत्र तुम्हाला मी दाखवणार आहे. तर माझं म्हणणं आहे इथले मंत्रींना, इथल्या लोकांना का आपण फक्त लोकांना घराचे बेघर नाही करा, कायदा हिशोबी तुम्ही त्यांना घर बी द्या, बांधून द्या. त्या ठिकाणी पाटामध्ये बी असं कायम नाही व्हायला पाहिजे का त्याच्यामुळे लोक आजारी व्हायला पाहिजे. कारण पाणी म्हणजे हे अमृत आहे, ज्याच्यामुळं मी पांगं सुद्धा तुम्हाला म्हणलो, त्याच्यामुळं मुस्लिम समाज असो ओजू करता, माडू समाज असो त्याचा छपता, गणपती असो ते टाकता, म्हणजे प्रत्येक धर्माला पाणी घेतल्याशिवाय आपण परत होऊ शकतो नाही. म्हणजे सगळे म्हणतो पाणी आहे. म्हणून त्याचंसुद्धा लोकांनी बी जागताना आणि विचार करताना पण काही काही हरामखोर लोक आहे ज्यांनी पाटामध्ये पाणी ते पाईप सोडले संडासचे, त्यांना सुद्धा आहे ना देव दाखवून देईन तुम्हाला त्यांना सुद्धा. तरी माझं म्हणणं देवापेक्षा कायदा सुद्धा दाखवून द्यायला पाहिजे. मग हेच पद्धती बाकी ठिकाणी काय म्हशी लोक आहे त्यांना सुद्धा मी तुम्ही ना नोटीस पाठा. आणि अशा म्हशीमुळे त्रास होत असेल तर काय लोक घरचे लोक आहेत त्यांना सुद्धा तुम्ही त्याला घर राहायला द्या, काय मुदत द्या. ठीक आहे, जो धंदे दुकानदार आहे ते तुमचा तुम्ही त्याला नगरपालिकेमध्ये घ्यायचं का काढायचं ते तुमचं परिस्थिती नाही. पण सध्याला लोकांना घरचे बेघर न करा, पाच साफ व्हायला पाहिजे, लोकांना चांगलं पाणी भेटायला पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. हम सब एक है.
बोल विजय.
भारतीय लवजी सेनेचा
विजय असो.